नर्मदे हर. आज आपला परिक्रमेचा दुसरा दिवस आहे आणि मी जसं तुम्हाला म्हणलं की ही तीन हजार पाचशे किलोमीटरची पायी परिक्रमा आहे. प्रत्येक क्षणाला तिथं अनेक वेगवेगळे बदल घडत चालतात. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं मी जंगलात होतो, आज मी इथं डांबऱ्या रस्त्याला. दुपारचे दोन वाजलेत, रखरखीत ऊन आहे आणि इथं जवळच या झाडांच्या पलीकडून नर्मदा मैया वाहते. तर मी आपल्याला सांगत होतो, साडेतीन हजार किलोमीटर ज्यावेळेस आपल्याला चालायचंय त्यावेळेस आपला समर्पण भाव खूप महत्वाचा आहे. तुका म्हणे घालू तयावरी भार, असं आपल्याला पूर्ण समर्पण तुकोबाराय जसं सांगतात तसं नर्मदा मैयावर संपूर्ण भरोसा ठेवावा लागतो. आणि संपूर्ण तिच्यावर ज्यावेळेस आपण समर्पण करतो त्यावेळेस निश्चित ती आपल्याला प्रत्येक क्षणी मदत करते. आज सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, मी एकटा चालत होतो आणि दोन श्वान माझ्या पाठीमागं जवळजवळ अर्धा किलोमीटर चालले. जोपर्यंत मी माणसांपर्यंत गेलो नाही तोपर्यंत ते श्वान पाठीमागं माझ्या चालले. म्हणजे नर्मदा माई तुला तुम्हाला कधीच एकटं सोडणार नाही. एकटं असली तरी ती तुझ्या कायम तुझ्या तुमच्या सोबत आहे. आणि म्हणून निर्धोकपणे आपण परिक्रमा उचलायला पाहिजे आणि निर्धोकपणे ती केली पाहिजे, पूर्ण केली पाहिजे. कारण संपूर्ण समर्पण करून करून जर परिक्रमा आपली घेतली हातात तर निश्चित ती पूर्ण होते. आता माझा हा दुसरा दिवस आहे, परंतु अनेक असे अनुभव येतात. पुढे पुढे आपण या प्रवासामध्ये बरोबरच राहणार आहोत. सगळ्याच गोष्टी आपल्याला दाखवता येतीलच असं नाही, परंतु ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या मी निश्चितपणे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करीन. म्हणून तुम्ही माती माऊली यूट्यूब चॅनल Subscribe करा आणि तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ याच्यामध्ये पाहायला मिळतील. आता आपण जिकडं जे गावाला चाललेलो आहोत ते गाव एक ऐतिहासिक गाव आहे. मराठ्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं गाव आहे, कारण मराठ्यांचे पेशवे पेशवा बाजीराव बल्लाळ, ज्याला राऊ पण आपण म्हणतो, त्या राऊची समाधी ह्या नर्मदा तटावर खेडा ठिकाणी आहे. आणि आता आपण फक्त नर्मदे हर.